शहापूर तालुक्यातील आपले सरकार सेवा केंद्राद्वारे नागरिकांकडून आकारल्या जाणाऱ्या जास्तीच्या शुल्काविरोधात प्रहार जनशक्ती पक्ष शहापूर तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांनी कारवाईची मागणी करत तहसीलदार परमेश्वर कासुळे यांना लेखी निवेदन सादर केले आहे. सदर निवेदनामध्ये शासनाने ठरवून दिलेल्या दरापेक्षा अधिक शुल्क आकारणाऱ्या केंद्रांवर तात्काळ कारवाई करावी, शासकीय शुल्क दरपत्रक प्रथम दर्शनीय भागात लावावे, दोषींवर दंडात्मक कारवाई करून परवाने रद्द करावेत, तसेच नागरिकांची आर्थिक लूट थांबवावी अशी मागणी करण्यात आली. निवेदन सादरीकरणावेळी प्रहारचे सल्लागार वामन केदार, घनश्याम परदेशी, रामचंद्र मडके, सचिव विनायक बोंद्रे, संघटक विजय हरणे, युवा संघटक मयूर किरपण, प्रवीण अंदाडे यांच्यासह पक्षाचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शासकीय शुल्कापेक्षा जास्तीचे पैसे घेणाऱ्या केंद्रांवर प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षाकडून तहसील कार्यालयाबाहेर आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. News reporter Deepak Chande, Mashal news network.
Shahapur तालुक्यातील अनेक आपले सरकार तसेच ई माई सेवा केंद्रावर विविध शासकीय दाखल्यासाठी अर्ज करण्यासाठी किंवा विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी अनेक अर्ज भरले जातात. हे अर्ज भरत असताना तालुक्यातील नागरिकांच्याकडनं शासकीय शुल्काच्या दरापेक्षा जास्तीची रक्कम घेऊन नागरिकांची लूट केली जाते आणि याचा नाहक भूदंड शहापूर तालुक्यातील गरीब शेतकरी असतील, मजूर असतील, कामगार असतील किंवा महिला असतील, शालेय विद्यार्थी असतील यांना नाहक भूदंड मिळत असतो. यासाठी आज प्रहार जनशक्ती पक्ष शहापूर तालुक्याच्या वतीने आज परमेश्वर कासुले यांची भेट घेत त्यांना एक निवेदनाद्वारे आम्ही विनंती केली आहे की आपले सरकार ई माई सेवा केंद्र हे ज जे कोणी जास्तीची रक्कम घेत असेल त्यांचे परवाने रद्द करून त्यांच्यावर कारवाई करावी. त्यानंतर शासनाने ठरवून दिलेले शुल्क जे शुल्क आहे त्याचे दरपत्रक त्यांनी प्रथम दर्शनीय भागात लावावे आणि शहापूर तालुक्याच्या ग्रामीण भागातून जे अर्ज भरण्यासाठी येतात त्यांच्याशी सौजन्याने वागावे, कुठल्याही प्रकारचा वाद घालू नये, अशा पद्धतीच्या मागण्या आम्ही शहापूरचे तहसीलदार परमेश्वर कासुले यांच्याकडे आज केलेल्या आहेत.